ओम नमो एकविराई माते नमः. ओम नमो एकविराई माते नमः. ओम नमो एकविराई माते नमः. ओम.
नमस्कार, मी नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज बघताय आई एकविराची पालखी आज पेंधर फाटा चालक मालक जे इथं संघटना आहे त्या संघटनेत आलेली आहे आणि सालाबाद प्रमाणे त्या इथं पालखी थांबून त्या पालखीचं सर्व ते एकदम त्यांना नाश्ता पाणी वगैरे देतात. तर त्या संदर्भात आपण त्यांच्या जे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलतोय. तर आता तुझं नाव काय आणि ही पालखी कुठून आली त्या संदर्भात?
माझं नाव आधी जय उमेश बाबडे आणि ही पालखी आलेली आहे कल्याण भोईवाड्यातून. आमच्या मंडळाचं नाव आहे आई एकविरा पदयात्रा मंडळ मित्र मंडळ आणि आमच्या मंडळाला 13 वर्ष आलेत, म्हणजे सलग 13 वर्षापासून आम्ही पदयात्रा करतोय भोईवाडा कल्याण ते कार्ले एकविरा देवस्थान लोणावळ्याला.
आणि पदयात्रा करताना हे जे टेम्पो तुम्हाला जे मान सन्मान देतो तर तुम्ही कसं देता?
ते त्याच्याने आपल्याला खूप चांगलं म्हणजे नाश्ता वगैरे आम्हाला सगळं काय मिळतं सोयीसर आणि सगळ्यांसाठी आम्हाला चांगला पण होतो त्या नाश्ता वगैरे आणि ते दरवर्षी आम्हाला हे करतात, सहकार्य करतात, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो.
आता तुम्ही पेंधर फाटे जे आपले जे स्थानिकचे आहेत त्यांच्या संदर्भात पण बोलतो. दादा, काय सांगशील आणि या पालखीचं तुम्ही सांगा.
आम्हाला प्रत्येक वर्षी त्यांची सेवा करण्याची संधी देतात, त्याबद्दल आम्ही त्यांचे बी आभार आहोत. आणि दुसरी गोष्ट की आमची संघटना आहे, संघटनेला हे चांगलं काम करायला भेटो त्याच्याबद्दल मी
आज आई एकविराची ते पालखी चालली आणि आई एकविरा आज या टेम्पो नाक्यावर दर्शन देते, तुम्हाला काय?
आम्हाला खूप आनंद वाटतो, कारण आम्ही पण एकविरेचे भक्त आहेत, त्याबद्दल आम्ही यांचे आभार मानतो.
बंडूशेठ, काय सांगाल?
आणि चांगला दिवस आहे आज, इथे पालखी आली आमच्या नाक्यावर म्हणून आम्हाला आनंदाचा दिवस आहे.
क्षण चांगला आहे.
हो, क्षण चांगला आहे.
जय जय एकविरा, एकविरा माते की जय.
पालखीला पालखीला एकविराई माते की माऊलीचा.
खूप आनंद आहे आणि आई आईलो म्हणजे खरं दर्शनाला तरी पालखी पोहोचणारच आहे. तर अजून कोणता?
माते की जय. आई माऊलीचा.
एकविराई माते की जय. एकविराई माते की जय. आहे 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 आहे. एकविराई माते की जय. एकविराई माते की.